गोमंतभूमीत मराठी अभिव्यक्तीचा आवाज ठरलेलं गोवन वार्ता दैनिक आज आपल्या दहाव्या वर्धापन दिनी एक नवं पर्व गाठतंय. हे केवळ वृत्तपत्र नसून गोव्याच्या मातीचा गंध, लोकसंस्कृतीचं प्रतिबिंब आणि जनतेच्या भावना जपणारं संवेदनशील माध्यम आहे. गेल्या दशकभर निर्भय आणि प्रामाणिक पत्रकारितेचा वसा घेत गोवन वार्ताने goa, सिंधुदुर्ग, कारवार आणि बेळगावातील मराठी वाचकांमध्ये विश्वासार्हता निर्माण केली आहे. स्थानिक बातम्यांपासून ते सांस्कृतिक, सामाजिक, महिला, युवा, क्रीडा आणि गुन्हेगारी विषयांपर्यंत सर्वच बाबतीत सजग आणि संवेदनशील दृष्टिकोन ठेवलाय. गोवन वार्ता हे केवळ वृत्तपत्र नसून ते इथल्या मातीशी जोडलेलं एक संवेदनशील माध्यम आहे. प्रादेशिक अस्मिता, स्थानिक प्रश्न आणि सांस्कृतिक उन्नतीसाठी गोवन वार्ताने जपलेलं भान अनुकरणीय आहे. बालसाहित्यासाठी हुप्पाहुय्या आणि डिजिटल युगातही टिकवलेला दर्जा आणि विश्वासार्हता ही या दैनिकाची मोठी कामगिरी आहे. आजच्या दिवशी या प्रवासातील संकल्प, निष्ठा आणि समाजसेवेचं स्मरण करत गोवन वार्ताच्या संपूर्ण टीम आणि वाचकांना मनःपूर्वक शुभेच्छा. पुढील वाटचाल तेजस्वी आणि लोकहितकारी ठरो.